MPSCची तयारी करताना, म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करताना अनेक जे समाजसुधारक आहेत त्यांचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास होतो किंवा इतिहासाची खूप त्या ठिकाणी माहिती होते. तर मग Chhatrapati Shivaji Maharaj असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शाहू फुले असतील, तर यांचा तुमच्या मनावरती काय परिणाम झाला किंवा हे जे समाजसुधारक आहेत त्यांचा आपल्या सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये त्यांचा किती रोल तुम्हाला महत्त्वाचा वाटतो?
निश्चित पद्धतीने हा जो काही प्रश्न आहे आपला खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो तर स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये, पाठ्यक्रमामध्ये समाजसुधारक हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आणि जेव्हा आम्ही निश्चित पद्धतीने Shahu Phule Ambedkar वाचनासाठी घेतलो, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त माझ्या आयुष्यावरती म्हणलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभाव पडला.
बरं.
ते कसं म्हणलं तर मी तुम्हाला एक दोन-तीन उदाहरणं देतो. एकदा काय झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास जर आपण बारकाईनं पाहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेतलं, वर्गाच्या बाहेर बसावं लागत होतं त्यांना, तरी अशा बिकट परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं सोडलं, पण शिक्षण कधी त्यांनी सोडलेलं नाही. त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यात असंख्य अडचणी आणि समस्या आल्या, पण त्या अडचणीवरती कधी ते टीका करत बसले नाहीत. तर त्याच्यावरती तोडगा कशा पद्धतीनं काढता येईल ह्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. आता उदाहरण जर द्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी टीका करत बसले नाही की मला वर्गाच्या बाहेर बसावं लागलं, मला शिक्षणासाठी पैसे नाहीत, म्हणून त्यांनी तशा परिस्थितीमध्ये फक्त भारतातच नाही तर विदेशात जाऊन शिक्षण घेतलं. आणि माझ्यावरती जे परिस्थिती आली आहे ती इतर बहुजनावरती, दलितावरती, शूद्र लोकांवरती येऊ नये ह्याच्यासाठी त्यांनी काय केलं, पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि पीपल एज्युकेशन सोसायटीच्या मार्फतीनं सिद्धार्थ कॉलेज असू द्या, मिलिंद कॉलेज असू द्या, अशा वेगवेगळे कॉलेज महाविद्यालय हे करून एक दलितांच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणली.
येऊ नये.
त्याच्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण मनुस्मृती नावाचा एक ग्रंथ ऐकलेला आहे, वाचलेला आहे.
मनुस्मृतीबद्दल बऱ्याच गोष्टी येत पण राहतात टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये की मनुस्मृती आणावी किंवा न आणावी याबद्दल. ते नेमकं मनुस्मृती आहे काय?
मनुस्मृती म्हणजे असा एक ग्रंथ आहे जे फक्त वर्णवर्चस्ववादी हिंदू लोकांनाच फक्त त्याचे काही विशिष्ट समाजातील एका विशिष्ट वर्गापुरतेच, विशिष्ट वर्गालाच अधिकार दिले गेलेले आहेत.
बरं.
त्याला स्त्रियापासून वंचित ठेवलं गेलेलं आहे, शूद्र दलितांना त्याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर स्त्री पुरुष समानता जे काही तत्त्व आहे ते तत्त्व त्या मनुस्मृतीमध्ये आढळत नाही. थोडक्यात जर सांगायचं असेल तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, न्याय ही जे काही तत्त्व आहेत ही तत्त्व बहुजन लोकांमध्ये, दलित लोकांमध्ये किंवा जे काही समाजात तळागाळातले घटक आहेत त्या तळागाळातल्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राज्यघटना केलेली आहे.
बरं.
राज्यघटना कधी तयार झालेली आहे की मनुस्मृतीला त्यांनी कुठं ना कुठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन करून राज्यघटनेची निर्मिती करून जे मनुस्मृतीनं स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, न्याय ही तत्त्व नाकारलेली होती ती तत्त्व त्या राज्यघटनेच्या मार्फतीनं अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ती राज्यघटना दिलेली.
इतिहास पण त्यांनीच लिहिला आहे ज्यांनी प्रवाहाच्या विरोधात काम केलं आहे, ज्यांनी प्रवाहाला किंवा संकटाला न जुमानता त्यावरती सतत कार्य करत राहिले आणि त्यानंतरच त्यांची कुठेतरी दखल घेण्यात आली. त्याच्यामध्ये मग Chhatrapati Shivaji Maharaj असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा मग शाहू फुले असतील. ज्यावेळेस तुमची ड्युटी चालू झाली, ड्युटी चालू झाल्यानंतर ते आत्तापर्यंत ह्या काळामध्ये तुम्हाला अशी कोणती आव्हानं वाटतात किंवा जनतेला, कारण पोलीस प्रशासनाचा डिरेक्ट संबंध जो असतो तो जनतेशी असतो, तर मग जनतेला हँडल करण्यासाठी किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी अशी आव्हानात्मक वाटतात की त्या गोष्टी हँडल करताना थोडा अडचण तुम्हाला येते?
निश्चित पद्धतीनं पोलीस प्रशासनाचा जर आपण बारकाईने विचार केला तर त्यांचा डायरेक्ट जनतेशी संबंध आहे आणि पोलीस प्रशासनाकडून जनतेच्या प्रचंड प्रमाणात आशा आहेत, अपेक्षा आहेत. बऱ्याच वेळेस असं होतं की बाबा त्या आशा अपेक्षा आपण काही कायद्याच्या तांत्रिक अडचणीमुळं, अशा वेगवेगळ्या अडचणीमुळं आपण त्याच्या आशा अपेक्षा त्या ठिकाणी पूर्ण करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जो काही समोरचे पक्षकार असतील, समोरचे जे काही लोकं असतील, जे काही जनता असेल, त्यांचा त्या ठिकाणी निराशाभंग होतो आणि ते नेहमीच एका उद्रेकाच्या भावनेनं किंवा एका त्यांचा जो काही रोष आहे तो आमच्यावरती किंवा पोलीस प्रशासनावरती व्यक्त करत असतात. अशा परिस्थितीमध्ये एक पोलीस प्रशासन म्हणून आपण त्यांच्या ठिकाणी किंवा त्यांच्या ठिकाणी आहोत अशा दृष्टिकोनातून आपण जो काही समस्या असेल, प्रश्न असेल जर हाताळलं तर निश्चित पद्धतीनं कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी अडचण येणार नाही मला असं वाटतं.